नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सर्वात जास्त ब्लाऊज कटिंग चालते ती म्हणजे 36 साईज, त्याच साईजची आज आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहे. तर या इथे मी ही मूळ कटोरी घेतलेली आहे. तर या इथे ही कटोरी 36 साईजची 5.5 इंच आहे. तर या इथे पहा, आपण क्रॉसपट्टीवरती अशी 5.5 इंच मार्किंग कटोरीचं टाकत असतो. तर आता ही कटोरी आहे ती आपल्याला सेपरेट वाढवायची आहे. तर पेपरवरती आपण अशी कटोरी स्ट्रेटमध्ये वाढवली तरी चालते आणि अशी तिरकी कट केली तरी चालते अशी, पण ब्लाऊज पीसवरती आपण असं तिरकी कटोरी ठेवूनच कट करायची आहे. तर या इथे मी आहे अशी आधी आखून घेणार आहे कटोरी. तर या इथे ही आपली कटोरी आहे अशी ड्रॉ करून झाली. आता आपण जशी नेहमीप्रमाणे कटोरी वाढवतो त्या पद्धतीने पहा, या इथे अर्धा इंच, या इथे पाव इंच आणि या इथे 1.5 इंच. आपण दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवणार आहे. आता आकार देताना पहा, या इथे असा जास्त असा पसरवून आकार नाही द्यायचा, देताना एकदम असा असा आकार देत जायचा आहे. जर तुम्हाला असा आकार जमत नसेल तर या इथे 1.5 इंच, इथे 1.25, 1 इंच, 0.75 इंच, अर्धा इंच असं करत करत आपल्याला अशी कटोरी वाढवत जायचं आहे. आता ही हुकपट्टीची साईड आहे ती अशी जोडून घ्यायची. आता या इथे पहा, ही जी आपण कटोरी वाढवलेली आहे ती आपण या पद्धतीने मोजून याचा सेंटर करायचा आहे आणि इथून ही आपण 1.5 इंच कटोरी वाढवायची आहे. आता हे पॉइंट आपण इथे अर्धा इंच वरती जाऊन इथे जोडून घ्यायचं, इथे पाव इंच वरती जायचं आणि या पद्धतीने जोडून घ्यायचं. तर या इथे तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीत कटोरी वाढवलेली आहे आणि कटोरीचा आकारही तुम्ही या इथे पाहू शकता. तर या इथे 1.5-1.5 इंच आहे.
आणि इथेही 1.5 इंचाने कटोरी वाढवलेली आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता. आता ही कटोरी आपण कट करून घेऊया. तुम्ही या इथे कटोरीचे आकार पाहू शकता किती छान आलेले आहेत. आकार देताना अगदी आपण हलक्या हातानेच आकार द्यायचे, जास्त पसरट अशी कटोरी करायची नाही, नाहीतर कटोरीचे पार्ट आहेत ते वाढतात. अशा पद्धतीने आपली कटोरी ही तयार आहे. तर आता ही दुमडायची या पद्धतीने. आणि इथे पहा, या इथे आपल्याला जेवढं शिलाई मार्जिन लागतं तेवढं घ्यायचं. या इथे जेवढी कटोरी आपली असते मूळ कटोरी त्याचा मध्य करायचा 2.75 इंच आणि असा 2.5 ते 2.75 इंचावर तुम्ही उभा टक्स घेऊ शकता आणि तो अशा पद्धतीने दुमडायचा आणि एकदम छान अशी आपली कटोरी तयार होते. तर या इथे तुम्ही पहा आपली कटोरी किती छान अशी तयार झालेली आहे. आणि मी वेगवेगळ्या साईजची कटोरी कशी वाढवायची हेही दाखवलेलं आहे. आता ही आज आपली 36 साईजची कटोरी वाढवून झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.